अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नमस्कार. आज आपण एका अशा जगात जाणार आहोत जिथे देवाला भेटायला एक भक्त आयुष्यभर तळमळतो, पण समाज त्याच्या आणि देवाच्या मध्ये जात-पात नावाची एक अभेद्य भिंत उभी करतो. आपण बोलतोय संत चोखामेळा यांच्याबद्दल. आपल्याकडे असलेल्या स्रोतांनुसार ते वारकरी परंपरेतील एक असे संत होते ज्यांना जन्मामुळे समाजाकडून सतत अवहेलना मिळाली.
आणि यातला सगळ्यात मोठा विरोधाभास हा आहे की ज्या विठ्ठलाला ते आपलं सर्वस्व मानत होते, त्याच विठ्ठलाच्या मंदिरात प्रवेश करण्यासाठी त्यांना आयुष्यभर संघर्ष करावा लागला.
अगदी.
आज आपण या स्रोतांच्या आधारे हेच समजून घेणार आहोत की या प्रचंड सामाजिक दबावाखाली त्यांची भक्ती दबून गेली नाही, तर ती अधिक प्रखर कशी झाली? त्यांचं दुःख हेच त्यांचं सामर्थ्य कसं बनलं?
बरोबर. आणि हे समजून घेण्यासाठी आपल्याला त्या काळात म्हणजे साधारण 13व्या 14व्या शतकात सोलापूरजवळच्या मंगळवेढ्याच्या सामाजिक परिस्थितीत जावं लागेल.
हो.
तिथूनच या कथेची सुरुवात होते, नाही का?
हो, कारण त्या पार्श्वभूमीशिवाय त्यांच्या संघर्षाची आणि त्यांच्या भक्तीची तीव्रता आपल्या लक्षातच येणार नाही.
हम्म.
चोखामेळा यांचा जन्म महार समाजात झाला, ज्या समाजाला त्या काळी अस्पृश्य मानलं जात होतं.
हां.
म्हणजे जन्मापासूनच सामाजिक अपमान, सार्वजनिक ठिकाणी बंदी आणि तिरस्कार हे सगळं त्यांच्या वाट्याला आलं होतं.
विचार करा, अशा परिस्थितीत रोजचं जगणंच एक लढाई असते.
अगदी.
पण एक प्रश्न मनात येतो, जर त्यांना मंदिरात प्रवेशच नव्हता, सार्वजनिक ठिकाणी इतका अपमान सहन करावा लागत होता, तर मग त्यांच्या मनात विठ्ठलाविषयी इतकी भक्ती निर्माणच कशी झाली?
हां हां हां, खूप महत्वाचा मुद्दा आहे.
सामान्यतः आपण जे पाहतो, जे अनुभवतो, त्याच्याशी आपलं नातं जुळतं.
हां,
पण इथे तर विठ्ठल त्यांच्यासाठी एका बंद दाराआड होता.
खरंय.
आणि कदाचित म्हणूनच त्यांचा विठ्ठल हा मंदिरातल्या दगडाच्या मूर्तीपेक्षा जास्त जास्त मनातला विठ्ठल होता.
मनातला विठ्ठल. हो, त्यांच्यासाठी विठ्ठल म्हणजे न्याय, समानता आणि प्रेम याचं प्रतीक होतं. ज्या गोष्टी त्यांना समाजात मिळत नव्हत्या, त्या त्यांना त्यांच्या देवामध्ये दिसत होत्या.
अच्छा.
त्यामुळे मंदिराचं दार बंद असलं तरी त्यांच्या मनाचं दार देवासाठी कायम उघडं होतं.
आणि या लढाईत ते एकटे लढत नव्हते, त्यांचं संपूर्ण कुटुंबच जणू एक भक्तीची चळवळ होती.
हो हो.
त्यांच्या पत्नी soyarabai, मुलगा karmamela, बहीण nirmala हे सगळेच जण विठ्ठल भक्त आणि अभंगकार होते.
बरोबर. एका बाजूला समाज त्यांना दूर ढकलत होतं, पण दुसऱ्या बाजूला त्यांचं कुटुंब भक्तीच्या धाग्याने एकत्र बांधलेलं होतं.
आणि हा धागा खूप मजबूत होता.
हो, आणि त्यांनी सामाजिक बहिष्काराच्या वेदनेवर कौटुंबिक भक्तीची जणू मलमपट्टीच केली. विशेषतः त्यांच्या पत्नी soyarabai.
soyarabai.
त्यांचे अभंग तर चोखामेळा यांच्यापेक्षाही जास्त परखड आणि थेट प्रश्न विचारणारे आहेत. त्या देवालाच जाब विचारतात.
खरंच? एखादा उदाहरण देता येईल का?
हो, नक्कीच. soyarabai एका अभंगात लिहितात, देहासी विटाळ म्हणती सकळ, आत्मा तो निर्मळ शुद्ध बुद्ध.
वा.
म्हणजे सगळे लोक या शरीराला अपवित्र किंवा विटाळ मानतात, पण आतला आत्मा तर शुद्ध आणि निर्मळ आहे ना?
हा तर खूप मोठा तात्विक प्रश्न आहे.
आहेच. त्या काळात जेव्हा धर्माच्या नावाखाली शरीराच्या शुद्ध अशुद्धतेचे नियम पाळले जात होते, तेव्हा एक स्त्री थेट विचारतीये की तुम्ही बाह्य शरीरावर का अडकला आहात, आत्म्याचा काय?
हे विचार खूप क्रांतिकारी होते.
अगदी.
म्हणजे त्यांचं घर हेच त्यांचं वैचारिक व्यासपीठ आणि मंदिर बनलं होतं.
बरोबर.
आणि याच घरातून त्यांच्या वेदनेला शब्दांचं रूप मिळालं, जे अभंग म्हणून आपल्यापर्यंत पोचले.
त्यांचे अभंग हे फक्त देवाची स्तुती नाहीत.
नाही, अजिबात नाहीत.
ते देवाशी साधलेला एक संवाद आहेत आणि प्रसंगी देवाशी भांडणसुद्धा.
भांडण.
हो, ते देवाला उघडपणे विचारतात, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुल्लासी वरलिया रंगा.
काय अप्रतिम रूपके हे.
आहे ना? ते म्हणतात, ऊस दिसायला वाकडा तिकडा असतो, पण म्हणून त्याचा रस काही वाकडा किंवा कडू नसतो. देवा, तू या बाह्य रंगाला, या वरच्या रूपाला का भुलला आहेस?
म्हणजे इथे ते फक्त स्वतःबद्दल नाही बोलत आहेत.
नाही, ते संपूर्ण समाजाच्या मानसिकतेला आरसा दाखवत आहेत. तुम्ही माणसाच्या जाती वर्णाच्या बाह्य स्वरूपावर का जाता? त्याच्या आतल्या भक्तिरसाचं काय?
हे अविश्वसनीय आहे. म्हणजे ते स्वतःला कमी लेखत नाहीत, उलट देवावर आपला हक्क सांगतात.
अगदी. त्यांच्या अभंगांमध्ये तक्रार नाही, तर एक आर्जव आहे, एक अधिकार आहे. जणू काही ते आपल्या सगळ्यात जवळच्या मित्राशी किंवा आईवडिलांशी बोलत आहेत. त्यांच्या एका ओवीमध्ये ते म्हणतात, जोहार मायबाप जोहार, तुमच्या महाराचा मी महार.
तुमच्या महाराचा मी महार.
हो, आणि पुढे म्हणतात, चोखा म्हणे हरीच्या घरी नाही कोणी लहान थोर. इथे ते स्वतःची ओळख नाकारत नाहीत. ते म्हणतात, हो, मी महार आहे, पण तुमचा देवाचा महार आहे.
आणि तुमच्या घरी देवाच्या दरबारात कोणीही लहान किंवा मोठा नाही.
बरोबर. त्यांनी स्वतःच्या सामाजिक ओळखीला एक नवी आध्यात्मिक प्रतिष्ठा दिली. ही गोष्ट ही खूप मोठी आहे.
अनेक जण त्यांच्या भक्तीला शांत क्रांती म्हणतात. पण याला क्रांती का म्हणायचं? कारण क्रांती म्हणजे सहसा व्यवस्थेला थेट आव्हान देणं. इथे तर ते व्यवस्था स्वीकारूनच देवाला साद घालत होते असं वाटू शकतं.
उत्तम प्रश्न आहे. त्यांची क्रांती बाह्य नव्हती तर आंतरिक होती. त्यांनी समाजाचे नियम तोडले नाहीत, पण त्यांनी माणूस म्हणून माझी लायकी जन्मावरून ठरते या विचारालाच नाकारलं.
अच्छा.
माझी ओळख माझा देव ठरवेल, समाज नाही, हा विचार मांडणं हीच त्या काळातली सर्वात मोठी वैचारिक क्रांती होती. त्यांनी मंदिराचे दरवाजे तोडले नाहीत, पण त्यांनी लोकांच्या मनात हे बिंबवलं की खरं मंदिर तर भक्ताचं हृदय आहे.
आणि हा बदल जास्त कायमस्वरूपी असतो.
अगदी.
आणि त्या काळातील इतर मोठ्या संतांचा त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा होता? म्हणजे संत नामदेवांसारख्या मोठ्या संतांनी चोखामेळा यांना ओळखलं होतं का?
हो, आणि हेच वारकरी परंपरेचं सौंदर्य आहे. संत नामदेव हे चोखामेळा यांचे समकालीन होते आणि त्यांनी चोखामेळा यांच्या भक्तीचा केवळ आदरच नाही तर गौरव केला.
त्यांच्या नात्याबद्दल एक अत्यंत हृदयस्पर्शी कथा सांगितली जाते.
कोणती कथा?
असं म्हणतात की नामदेव चोखामेळा यांना मंदिराच्या दाराबाहेर बसलेलं पाहून खूप व्यथित झाले. त्यांनी थेट विठ्ठलाला विचारलं.
देवालाच विचारलं.
हो, देवा, चोखा तुझा इतका मोठा भक्त आहे, तो दिवसरात्र तुझं नाव घेतो, मग तू त्याला दाराबाहेर का ठेवतोस? हा प्रश्न फक्त नामदेवांचा नव्हता, तर त्या संपूर्ण व्यवस्थेला विचारलेला प्रश्न होता.
आणि मग यावर विठ्ठलाचं उत्तर काय होतं?
विठ्ठलाने दिलेलं उत्तर खूप मार्मिक आणि क्रांतिकारी आहे. विठ्ठल म्हणाला, नाम्या, तुला काय वाटतं तो दाराबाहेर आहे? अरे, मी तर चोखाच्या हृदयात राहतो.
बापरे!
या एका वाक्यात सगळं सार आलं आहे. या उत्तराने दोन मोठ्या गोष्टी साध्य केल्या. एक म्हणजे चोखामेळा यांच्या भक्तीला दैवी स्वीकृती मिळाली.
स्वतः देवानेच सांगितलं की चोखा माझा आहे.
बरोबर.
आणि दुसरं म्हणजे मंदिराच्या भौतिक भिंतींपेक्षा हृदयातील भक्तीचं महत्त्व अधोरेखित झालं.
काय विलक्षण आहे.
म्हणजे देवानेच मध्यस्थांना आणि नियमांना बाजूला सारून थेट भक्ताच्या हृदयाला महत्त्व दिलं.
हो.
या कथेमुळे चोखामेळा यांचं संत म्हणून असलेलं स्थान वारकरी परंपरेत अधिकच घट्ट झालं असणार.
निश्चितच. यानंतर त्यांना कुणीही समाजातून बाहेरचा म्हणू शकत नव्हतं, कारण देवानेच त्यांना आपलं म्हटलं होतं.
पण ज्या मंदिराच्या दारात ते आयुष्यभर उभे राहिले, त्याच मंदिराशी त्यांच्या आयुष्याचा शेवट जोडलेला आहे, तोही अत्यंत दुःखद पद्धतीने.
हो, हा त्यांच्या आयुष्यातील एक मोठा विरोधाभास आहे. पंढरपूर मंदिराच्या दुरुस्तीचं काम चालू असताना एक भिंत कोसळली आणि त्याखाली दबून अनेक कामगारांसोबत त्यांचाही मृत्यू झाला. ज्या मंदिराच्या आत जाण्यासाठी ते आयुष्यभर झुरले, त्याच मंदिराच्या कामात त्यांचा देह ठेवला गेला.
पण त्यांच्या मृत्यूनंतरची कथा तर त्याहूनही मोठी आणि अविश्वसनीय आहे.
बरोबर.
त्यांच्या अस्थी ओळखण्याचा तो प्रसंग.
हो, त्या ढिगाऱ्याखाली अनेक मृतदेह होते आणि चोखामेळा यांचा मृत्यूदेह ओळखणं कठीण होतं. तेव्हा संत नामदेवांनी एक कसोटी सांगितली.
काय म्हणाले ते?
ते म्हणाले, ज्या अस्थींमधून विठ्ठल नामाचा गजर ऐकू येईल त्या चोखोबांच्या. आणि असं मानलं जातं की जेव्हा काही अस्थी कानाजवळ नेल्या तेव्हा त्यातून खरोखरच विठ्ठल विठ्ठल असा जप ऐकू आला.
हे ऐकताना एक विचार मनात येतो की ही केवळ एक कथा आहे की यात काहीतरी मोठा प्रतिकात्मक अर्थ दडलाय? म्हणजे मृत्यूनंतरही अस्थींमधून नामजप ऐकू येणं, याचा नेमका अर्थ काय लावायचा?
याचा प्रतिकात्मक अर्थ खूप खोल आहे. तो हाच की शरीर नश्वर आहे, ते नष्ट होतं, पण नाम म्हणजे देवाचं नाव हे शाश्वत आहे.
अच्छा.
ज्या भक्ताच्या शरीराच्या कणाकणात देवाचं नाव भिनलेलं असतं, तो भक्त शरीरानंतरही जिवंत राहतो. त्यांचं शरीर गेलं, पण त्यांचे विचार, त्यांचे अभंग आणि त्यांची भक्ती अजरामर झाली. हाच या कथेचा खरा अर्थ आहे.
आणि याच अस्थीनंतर संत नामदेवांनी पंढरपुरात विठ्ठल मंदिराच्या पायरीशी ठेवल्या, जी आज चोखोबांची पायरी म्हणून ओळखली जाते.
हो.
काय विलक्षण न्याय आहे हा.
आहेच. ज्यांना आयुष्यभर मंदिरात प्रवेश नाकारला, त्यांनाच मंदिराच्या दाराचा, त्या पायरीचा अविभाज्य भाग बनवून टाकलं.
अगदी. जे लोक देवाच्या दर्शनाला येतात ते आधी चोखोबांच्या पायरीवर डोकं टेकवतात आणि मगच पुढे जातात.
ज्यांना समाजाने शेवटच्या रांगेत उभं केलं होतं, त्यांना देवाने आणि वारकरी परंपरेने पहिला मान दिला.
तर आजच्या या सगळ्या चर्चेतनं आपण काय शिकू शकतो? संत चोखामेळा यांच्या आयुष्याचा सार काय आहे? मला वाटतं त्यांनी हेच सांगितलं की भक्ती जन्मावर नाही, तर शुद्ध भावनेवर अवलंबून असते. देव सर्वांचा आहे आणि माणसाने माणसाला त्याच्यापासून दूर करू नये.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी दाखवून दिलं की अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतही आपली श्रद्धा आणि आत्मसन्मान कसा जिवंत ठेवायचा.
बरोबर.
त्यांनी समाजाकडून मिळालेल्या अपमानाला आपल्या भक्तीच्या सामर्थ्याने उत्तर दिलं.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो, संत चोखामेळा यांनी आयुष्यभर अन्याय सहन केला, पण त्यांनी कधी हिंसक मार्गाचा किंवा द्वेषाचा वापर केला नाही.
नाही, कधीच नाही.
त्यांची ताकद होती त्यांची अढळ श्रद्धा आणि त्यांचे शब्द.
बरोबर. आणि यातूनच एक प्रश्न निर्माण होतो जो विचार करायला लावणार आहे.
हम्म.
कधीकधी व्यवस्थेशी थेट संघर्ष करण्यापेक्षा किंवा व्यवस्थेला द्वेषानं उत्तर देण्यापेक्षा आपल्या आंतरिक श्रद्धेच्या आणि विचारांच्या बळावर त्या व्यवस्थेच्या पलीकडे जाणं हा बदलाचा अधिक प्रभावी आणि चिरस्थायी मार्ग असू शकतो का?
हम्म.
या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाने स्वतःच्या मनात शोधण्यासारखं आहे.